कमेंट करताना थोडासा विचार करजा आणि थोडंसं योग्य वाटेल अशीच कमेंट करजा. तर सर्वांना एक वेळेस तुमच्या भाषेत सांगा की आमच्या व्हिडिओला म्हणा चांगली कमेंट करा. नमस्कार करा एक वेळेस सर्वांना.
नमस्कार.
तर आज आपण स्पेशल व्हिडिओ घेत आहे किंवा स्पेशल आज काहीतरी सांगायचं तुम्हाला, कारण तुम्ही बऱ्याच वेळेस हे करता, कमेंट करता, तर कमेंटबद्दलच आजचा व्हिडिओ राहिला आहे. आणि राधिका आपण आपल्या व्हिडिओमध्ये आज नमस्कार करा एक वेळेस सर्वांना. हां, तर राधिकाचा नमस्कार घेतलेला आहे. आणि थोडंसं आज काहीतरी शूट तुम्हाला दाखवायचं होतं, म्हटलं काय दाखवणार आज एवढं वगैरे काही नव्हतं व्हिडिओमध्ये, पण तरी म्हटलं एक चांगला शूट घ्या, तुम्हाला सांगा कंटिन्यू. तर आपल्या व्हिडिओमध्ये बरेच जण कमेंट करतात.
हा.
कमेंट कसे करतात की बा एकामेकाबद्दल म्हणतात, की जसं रोहिणीबद्दल, कोमलबद्दल आणि ओम भैयाबद्दल, रामबद्दल. आणखी आपल्या व्हिडिओचे जे आहे मनीषा वहिनी, त्यानंतर संतोष दादा, याच्याबद्दल बरेच जण म्हणतात. तर त्याला काय म्हणायचं आहे तुम्हाला की कमेंट चांगले करा, म्हणजे त्याच्याबद्दल जे आहे विचार ते चांगलेच ठेवा.
हा. चांगलं ठेवा.
हां, आम्हालाही चांगलेच म्हणायला आवडेल. तुम्ही जर असं म्हणसाल की बा ते त्यांचं वागणूक वेगळी वेगळी राहते, तुमची वागणूक वेगळी, तर आमचं जसं आहे तसं आहे.
हा.
कारण आपापल्या स्थितीनुसार, कारण तिथलं जे आहे वातावरण ते तिथलं वातावरण वेगळं आहे, त्याच्या हिशोबाने ते सुटेबल राहतं सिटीतल्यासारखं. आणि आमचं जे आहे खेड्यातलं वातावरण आहे, तर आमचं खेड्यातलं थोडंसं वातावरणाचाही फरक पडते, त्यातनी राहणीमानाचा फरक पडते. आणि आपलं मनीषा वहिनी आणि संतोषदा त्याचं पण तिकडं आहे, भाषेचा पण फरक पडते, ते चौकाचा फरक पडते. पण तुम्ही त्याच्यावर जाऊ नका किंवा कोणा कसं राहिलं पाहिजे. आता याचं थोडंसं राहते तर तर थोडंसं आहे ठीक, कारण नवीन नवीन तसं असतात आणि सर्वजण व्यवस्थित आपलं आपलं राहण्याचा प्रयत्न करतात. ज्याला जसं वाटेल तसं राहते तो, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही बरेच जण म्हणतात की बा ड्रेसवर राहिला नाही पाहिजे, साडीवर राहिला नाही पाहिजे, म्हणजे योग्य राहायला पाहिजे, जसं पाहिजे तसं साडीवर राहायला पाहिजे. तर तुम्हाला एकच म्हणणं आहे की बा जसं आपापल्या इच्छेनुसार कोणी राहत असेल त्याला काही कमेंट नका करू किंवा तुम्ही आणि चांगलं आम्हाला त्यालाही आमच्या व्हिडिओमध्ये जेव्हा तुम्ही कमेंट करता तर आम्हालाही त्याला चांगलंच म्हणायला आवडेल. तुम्ही म्हणता किंवा डिफरन्स करता किंवा त्याला ते तसे राहतात, तुम्ही तसे राहता, तर शेवटी कसं आहे आम्हालाही आम्ही त्यांच्यापासूनच शिकलेला आहे व्हिडिओचं, आणि आमची व्हिडिओची पण सुरुवात त्याच्यापासून आहे. त्याच्यामुळे आम्हाला जर व्हिडिओमध्ये तुम्ही त्यांना वाईट म्हटलं किंवा काही म्हटलं तर आम्हाला ते कसं चांगलंच नाही वाटणार. म्हणून बरंचसं आम्ही तुमच्या कमेंटचं जेवढं होतं तेवढा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतो आणि आम्हाला चांगलंही वाटते बरेच कमेंट तुमचे चांगले येतात, तर त्या कमेंटसाठीच आम्ही व्हिडिओ वगैरे टाकतो. आणि कमेंटचा एक फरक पडते की आम्हाला व्हिडिओ कसे टाकायचे त्याच्यावर एक डिफरन्स असते. तुमची कमेंट असते किंवा आम्हाला तुमच्या गावातले व्हिडिओ दाखवा, तुमचे जे आहे सासरवाडीचे व्हिडिओ दाखवा. तर आम्ही जसे झाले तसे व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला, कारण आम्हाला एक फरक पडते, कमेंटचा एक हे होते, काहीतरी <clears throat> वेगळं वाटते की बा चला एखादा वे कमेंट करते कोणी की आम्हाला हे आव आवडेल, तुमच्या लग्नातले व्हिडिओ दाख पाहायला आवडेल, त्याच्या हिशोबाने आम्ही वगैरे व्हिडिओ वगैरे करतो. तर तुम्ही कमेंट करता आम्हाला चांगलं आहे उलटं, पण वाईट कमेंट जर आली तर ते आम्हाला थोडंसं योग्य वाटत नाही. तर तुम्हीही कमेंट करताना थोडासा विचार करजा आणि थोडंसं योग्य वाटेल अशीच कमेंट करजा. तर सर्वांना एक वेळेस तुमच्या भाषेत सांगा की आमच्या व्हिडिओला म्हणा चांगली कमेंट करा.
आमच्या व्हिडिओला चांगले
तर आईला काही म्हणता येणार नाही, कारण आईच प्रत्यक्षात मी त्याला फ्रंटला घेतो कॅमेऱ्यामध्ये. हां, तुम्ही चांगलं म्हटलं तर चांगलं आहे असं नाही, आम्हालाही चांगलंच.
चांगलंच म्हणा, आमच्या व्हिडिओला चांगलं म्हणा, त्याच्या व्हिडिओला चांगलंच म्हणा.
हां, तू का म्हणशील व्हिडिओमध्ये?
चांगलीच कमेंट्स केली पाहिजे सर्वांनी
हां, तर बघा असा फरक पडते बोलण्याचा पण.
त्यांच्याबद्दल.
हां, आणि बस आता थोडंसं चालूच राहणार आहे, तुम्हाला व्हिडिओ वगैरे दाखवायला आम्हालाही आवडेल. आता आम्ही बाहेरगावी गेलो, कुठे गेलो ते पण तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. आणि त्याच्या आधी जर आम्ही बरेचसे व्हिडिओ सासरवाडीचे ते पण व्हिडिओ टाकलेले आहे मी, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही वाटत असेल तर तिकडचं पण तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये. पण एक क्लू द्या की बा असं नका करू, तसं करा, जेणेकरून आम्हाला वाटेल की बा खरंच आपलं काहीतरी चुकत आहे, आपण ते चूक सुधारायला पाहिजे, अशी कमेंट द्या. मुद्दाम बा डायरेक्ट काही खम खराबमध्ये टाकून द्यायचं किंवा मग काही बोलायचं किंवा मग त्याला खराब म्हणायचं आणि आपल्याला चांगलं म्हणायचं, मग आपल्याला खराब म्हण त्याच्या व्हिडिओमध्ये जायचं आणि आम्हाला खराब म्हणायचं आणि त्याला चांगलं म्हणायचं, असं आवडत नाही. तुम्ही असं समजावून सांगसाल चांगल्या भाषेत तर आम्हाला नक्की आवडेल की बा आम्ही सुधरवू ते, पण डायरेक्ट जर कमेंट केले थोडंसं वेगळं वाटणार. बाकी आणखी काय, कसं काय तुमची सून कशी वाटली
चांगली आहे.
राधिका? जवळपास आता जवळपास पंधरा दिवसाच्या वर झालेलं आहे आमच्या लग्नाला आणि थोडंसं शूट वगैरे चालूच आहे. आणि जेवढं जिथे इथं फिरलो किंवा जिथले जे कार्यक्रम होतात, इव्हेंट होतात, काही काही प्रोग्राम होतात, ते सर्व दाखवत आहे आम्ही तुम्हाला. आणि थोडंसं बरंचसं ब कमेंट होतं, मागच्या व्हिडिओ पण पाहिलं असेल तुम्ही, पण घर खूप छोटं होतं आपलं आणि सामान खूप आलेलं होतं, तरी सामानाचं थोडंसं व्यवस्थित सेटअप वगैरे लावलेला आहे. आणि देवघर पण बघितलं तुम्ही, राधिकानं किती चांगलं त्यानं हे केलेलं आहे. आणि इकडे टी व्ही पण लागलेली आहे एल सी डी वगैरे.
आपलं
तर युनिटर वगैरे मामानं पण एक चांगलं केलं, मामा दोन दिवस थांबले आणि युनिटर वगैरे सेटअप करून दिलं त्यांनी आणि सगळं सेटअप वगैरे केलं. तर हा व्हिडिओ त्यासाठीच घेतला मी की चला बा काहीतरी स्पेशल दाखवा तुम्हाला.
आणि आमच्या जे भावना आहे कशा आमचं मन दुखवत आहे किंवा तुम्ही कमेंट करता आणि तुम्हाला काय कमेंट करून जाता पण बाकीच्याला त्याचा साईड इफेक्ट असते. आमचे कमेंट लोक बरेच जण वाचतात, त्याचाही आम्हाला फरक पडते. आणि काही जण तर असे आहेत की फोन पण करून सांगतात तुमच्या व्हिडिओला कमेंट व्यवस्थित येत नाही आहे, काही येत नाही आहे, तर असे लोक कमेंट करतात. तर मग आम्हालाही ते थोडंसं योग्य वाटत नाही. तर तुम्हाला नक्की आमचे व्हिडिओ लाईक चांगले वाटत असेल तर नक्की तुम्ही लाईक करा. आणि जर तुम्हाला काहीतरी आमच्या व्हिडिओमध्ये चूक वाटत असेल तर चांगल्या भाषेत तुम्ही समजावायचं असेल तर ते पण तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये, काही प्रॉब्लेम नाही, तसं आम्हाला काही एवढं काही हे नाही. पण जुने करून तुम्ही त्यांना खराब म्हणू नका, कारण आमचे हां त्यांनाही चांगलंच म्हणा आणि आम्हालाही थोडंसं सपोर्ट करा, कारण तुमच्या सपोर्टमुळेच आम्ही आज पुढे जात आहे.
चांगलं चांगलंच म्हणा.
तुमचा सपोर्ट नसला तर आम्ही पुढे जाणार नाही, हे तर डायरेक्ट आहे. आणखी बरंचसं सांगायचं आहे तुम्हाला आणि बरंचसं दाखवायचं आहे व्हिडिओमध्ये. तिथे पूर्ण आपले जे आहे शूट वगैरे चालूच राहणार आहे. तर आपला व्हिडिओ तुम्ही नवीन नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला असाल तर फॉलो करा. फेसबुकला आपले I D आहे विजय वऱ्हाडे व्लॉग्स. इकडे बघ, इकडेच तू कंटिन्यू इकडे बघत आहे, थोडंसं इकडेही बघ. <coughs> सर्वांना इकडेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांग,
सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा.
चांगल्या कमेंट करा.
चांगले.
हां, तर तुमचं कंटिन्यू चालूच राहणार आहे. तर आपला व्हिडिओ जवळपास इथं संपत आलेला आहे आणि तुम्हाला आणखी व्हिडिओ राहणार आहे. बाहेरगावी गेलो ते पण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर तोपर्यंत आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा. इकडेच बाय कर सर्वांना, तू पण कर बाय. सर्वजण म्हणताय आमच्या कमेंटमध्ये की तुमची जोडी वगैरे चांगली आहे, सर्व चांगलं आहे. तर ठीक आहे, जे आहे तुमचा सपोर्ट आहे, तुमचा आशीर्वाद आमच्यासोबत आहे, त्याबद्दल आम्ही सहमत आहे. पण जेणेकरून आमच्या भावना वगैरे दुखेल असं कमेंट करू नका आणि आपले व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा. काही असेल तर नक्की लाईक कमेंट करा तुम्ही. तोपर्यंत आम्ही भेटू पुढच्या शूटमध्ये. Okay, bye.